बैल नाहीत म्हणून स्वतः अवताला जुंपून घेतलेले हाडोळती येथील शेतकरी अंबादास पवार यांना भेटून लातूरला परतत असताना अहमदपूर तालुक्यातीलच धानोरा येथील आणखी एक शेतकरी महादेव होनाळे हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर न्याय मागण्यासाठी खांद्यावर नांगर आणि पाठीवर बॅग घेऊन मुंबई विधान भवनाच्या दिशेने निघाले असल्याची माहिती राज्याचे माजी मंत्री, काँग्रेसचे विधिमंडळातील प्रमुख प्रतोद आमदार अमित देशमुख यांना मिळाली. इतर शेतकरी मित्रांकडून त्यांचा मोबाईल क्रमांक घेऊन त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि त्यांचे निवेदन पाठवण्याची विनंती केली. सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडून ते सोडवून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन देऊन त्यांना तब्येतीची काळजी घेण्याची विनंतीही आमदार अमित देशमुख यांनी केली आहे.
कशामुळं मुंबईकडे?
कर्जमाफी.
बरं, तुमचं काय?
त्यानंतर एम तीन वर्षापासून पैसे नाहीत.
बरं,
हा, भावांतर योजना.
निवेदन दिलंय का?
हा, दिले दिले.
म्हणजे निवेदनाची प्रत माझ्याकडे पाठवून द्या.
हो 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 हो.
आम्ही पण विधिमंडळामध्ये हा मुद्दा लावून धरू.
हो हो हो.
काळजी घ्या प्रकृतीची.
हो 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 हो.
हा हा.
हो हो.
मी सहदेव उन्हाळे, अहमदपूर तालुक्यातील धानोरा या छोट्याशा गावातील शेतकरी आहे. मी अहमदपूर येथून मुंबईकडे म्हणजे द मंत्रालयाकडे निघत निघालेला आहे. आमच्या अहमदपूर तालुक्यामध्ये हाडोळती गावामध्ये एका वृद्ध शेतकऱ्याने आणि त्याच्या पत्नीने खांद्यावर जू घेऊन दुंडे हाणले. हा विषय मंत्रालयात गेला आणि सभागृहात चर्चा होऊन सहकार मंत्री, कृषी मंत्री यांनी त्या शेतकऱ्याला फोन केले आणि त्यांचं कर्ज माफ केलं. हा प्रकार बघितल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की बाबा, जर हे सरकार एखाद्या शेतकऱ्यांना आऊत हाणल्यानंतर, खांद्यावर जू घेतल्यानंतरच कर्ज जर माफ करणार असेल तर मग आपणही मंत्रालयाकडे जू आणि नांगर घेऊन निघावे. म्हणून मी विविध मागण्या घेऊन मंत्रालयाकडे निघालेलो आहे. यामध्ये शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज मुक्ती झाली पाहिजे, भावांतर योजना जे त्यांनी निवडणुकीमध्ये शब्द दिला होता ती मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर नाफेडकडे जे सोयाबीन खरेदी केले पण नोंद केली पण खरेदी नाही झाले, त्यांच्या फरकाची रक्कम द्यावी. तसेच गेल्या दोन हजार तेवीसपासून एम आर ई एस अंतर्गत झालेल्या कामाची मजुरी शेतकऱ्याला बिल मिळालेलं नाही. विहिरी गायगोटे करून तीन तीन वर्ष झाले शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळाले नाहीत. याबरोबरच आता शासनाकडून मोठमोठ्या गोशाळा तयार केल्या जात आहेत आणि गोशाळेतील गाईला पंधराशे रुपये अनुदान दिले जात आहे. आणि आमची मागणी एवढीच आहे किंवा शेतकऱ्याला दहा गाईपर्यंत अनुदान द्यावं. पंधराशे रुपये अनुदान दिल्यानंतर तो शेतकरी त्याची उपजीविका चांगल्या प्रकारे भागवू शकतो. आम्ही म्हणतो की मोठमोठ्या शेतकऱ्याला ट्रॅक्टरला अनुदान देत आहे, तसं छोट्या शेतकऱ्याला बैलासाठी अनुदान देणं देण्यात यावं. अशा विविध मागण्याच्या संदर्भात यापूर्वी मी आंदोलनं केली आहेत, निवेदनं दिली आहेत आणि त्या अनुषंगाने मी मंत्रालयाकडे निघालेलो आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.